पाहतोय. खरं तर पेन प्रीमियर लीगचे दमदार आयोजक आणि अनिकेत इलेव्हन कोळीवाडा या संघाला ते नेहमीच कर्णधार असताना आपला संघ कसा विजय होईल, कशा पद्धतीने आपण आपला खेळ चांगला होईल आणि त्यांच्या समवेत हे घडलेले सर्व खेळाडू आपण खेळताना पाहतोय. नवीन गोलंदाज गोलंदाजी मार्कवर निखिल. पहिला चेंडू थोडासा आखूड टप्प्याचा जरूर होता, परंतु त्या ठिकाणी एक्स्ट्रा कव्हरच्या रिजनमध्ये नो मॅन्स लँडमध्ये पडल्यानंतर चेंडू फील्ड केला. दोन धावा त्या ठिकाणी मिळतील आणि या दोन धावाच्या मदतीने धावफलकावरती धावा लागतील 39 धावा. तिसरं षटक मार्गस्थ असताना निखिल पुन्हा एकदा सज्ज होईल. कारण रनरेटचा जर आपण विचार केला तर 18.00. पुढचा चेंडू मिस टायमिंग जरूर झालाय त्या ठिकाणी, झेल होईल का? आणि सुंदर पकडलाय झेल स्वतःच्या फॉलो थ्रू मध्ये निखिल स्वतः धावत गेले, पकडलाय झेल आणि संपलाय. कल्पेश खरतचा खेळ, कल्पेश खरत बॅक टू the out. नवीन फलंदाज मैदानामध्ये दाखल होईल भूपेंद्र पाटील. परिस्थिती परीक्षा पाहत आहे, आपण फक्त टिकून राहायचं आहे. मोठी धावसंख्या पेन कोळीवाडा संघासमोर तुम्हाला उभी करावी लागेल. फटाक्यांची आतिषबाजी आपण पाहतोय. या ठिकाणी माझ्या समवेत खरं तर नवीन समालोचक वाशी विभागाला मिळतील ते जय. या ठिकाणी कॉटन बोल्टचा चान्स आणि क्षेत्ररक्षक कोणतीही चुकी करत नाही. स्वतः लल्ला भास्कर त्या ठिकाणी होते. गोल्डन डकचा शिकार झालाय. आल्या आल्या माघारी परत राय भूपेंद्रा. वाशी विभागाला अजून एक गोड आवाज मिळेल. खरं तर जय माझ्या समवेत जोडलाय, तो देखील उत्तम समालोचक आहे आणि त्याच्या वाणीतून देखील चांगलं समालोचन आपण नेहमीच वाशी विभाग क्रिकेट संघटनेमध्ये पाहिले. अप्रतिम खेळाडू देखील आहे. नवीन फलंदाज मैदानामध्ये दाखल झाला आहे रुपेश पाटील.
निखिलचं कौतुक करावं लागेल. 3 चेंडू आतापर्यंत हाताळलेत, त्यानंतर 2 विकेट आणि फक्त 2च धावा खर्च केल्यात. स्लॉग ओव्हरचं षटक असतं असं म्हटलं जातं, हनामारीचं षटक असतं, परंतु त्या ठिकाणी रोखून ठेवलाय. अप्रतिम गोलंदाजी त्या ठिकाणी पुनश्च एकदा आल्या आल्या गोल्डन डकचा शिकार झाला आहे रुपेश पाटील.
फार जबरदस्त बॉलिंग मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय. मुद्दुशेठ 11 पेन कोलीवाडा आणि या टीमचे समर्थक अमोल शिगवण, गांगाल अली पेन यांच्याकडून खरं तर खूप साऱ्या शुभेच्छा आल्या. Thank you so much Amol. खरं तर सामना पाहण्यासाठी पेनवरून या मैदानावरती ते आलेले आहेत. त्यांच्या समवेत शिवसाई मित्रमंडळाचे अध्यक्ष आमचे बंधू प्रतीक पाटील आणि त्यांचा संपूर्ण मित्र परिवार ही स्पर्धा पाहतोय. त्यांचं देखील आपण करूया मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत.
5 wickets in a row Nikhil, high voltage गोलंदाजी त्या ठिकाणी निखिलची. अंडर 19चा खेळाडू, पेन कोलीवाडाचा डेथ ओव्हर स्पेशलिस्ट निखिल, सुंदर गोलंदाज. 39 धावा झाल्यात आणि 40 धावांची आवश्यकता असेल आणि निखिलसाठी या ठिकाणी पारितोषिक आलंय. या स्पर्धेचे दमदार आयोजक श्री सुजितभाई म्हात्रे यांच्याकडून 1000 रुपयाचं पारितोषिक.